ओम श्री महालक्ष्मी माते की जय. 26 डिसेंबरला शेवटचा गुरुवार आहे, पण त्या दिवशी एकादशी आल्याने महालक्ष्मी व्रताचे उद्यापन चौथ्या गुरुवारी करावे की पुढच्या गुरुवारी करावे, तसेच सुवासिनींना जेवण्यास बोलवावे किंवा नाही, याची संपूर्ण माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. संपत्ती, संतती आणि संमती मिळावी म्हणून मार्गशीर्ष गुरुवार हे व्रत केले जाते. यंदाही 5 डिसेंबर रोजी घरोघरी महालक्ष्मी व्रताचे अनुष्ठान करण्यात आले आहे. नियमाप्रमाणे हे व्रत 4 गुरुवार केले जाते. मात्र यंदा मार्गशीर्षातल्या चौथ्या गुरुवारी म्हणजे 26 डिसेंबरला शेवटचा गुरुवार असून आणि त्याच दिवशी सफला एकादशी एकत्र आल्यामुळे मार्गशीर्ष गुरुवार महालक्ष्मी व्रताचे उद्यापन करावे किंवा नाही करावे, तसेच सुवासिनीला जेवण्यास बोलावे किंवा नाही बोलावे, असे बरेचसे प्रश्न मला विचारले जात आहेत. मैत्रिणींनो, मार्गशीर्ष गुरुवार व्रत व एकादशी हे पूर्णपणे वेगळे वेगळे व्रत आहेत. दोन्हीचा काही संबंध नाही. मार्गशीर्ष गुरुवार व्रतानुसार शेवटच्या गुरुवारी म्हणजे 26 डिसेंबरला ज्यांना एकादशीचा उपवास नाही त्यांनी नेहमीप्रमाणे उद्यापन करावे, नैवेद्य करावा. ज्या सुवासिनीचा उपवास नाही अशी सुवासिनींना जेवण्यास बोलवावे. ज्यांचा एकादशीचा उपवास आहे त्यांनी व्रत पूजा करून फक्त तीर्थ घ्यावे व रात्री उपवासाचे पदार्थ ग्रहण करावे. किंवा ज्या महिलांची एकादशी आहे त्यांनी नेहमीप्रमाणे व्रत करून उद्यापन करून नैवेद्यसुद्धा दाखवावं व ते ताट गाईला ग्रहण करायला द्यावे. नंतर उपवास पुढे चालूच ठेवावा. त्यामुळे व्रतविधान पूर्ण होते व एकादशीचा उपवासही चालूच राहतो. द्वादशीच्या दिवशी शुक्रवारी 27 डिसेंबरला उद्यापन नैवेद्य करून प्रसाद ग्रहण करावा. देवाला उपवास नसतो, देवासाठी मनुष्याने उपवास करायचा असतो. इतरांनी एकादशीला उपवास असताना तीर्थ घ्यावे आणि प्रसाद मात्र दुसऱ्या दिवशी घ्यावा. शेवटच्या गुरुवारी एकादशी आल्याने अकारण काही लोकांनी संभ्रम निर्माण केला आहे. मात्र असा योग जुळून येण्याची ही पहिलीच वेळ नाही. मात्र गेल्या 4-5 वर्षात सोशल मीडियाचा वापर अतिप्रमाणात झाल्याने काही जण चुकीची माहिती पसरवत आहेत व संभ्रम निर्माण करतात. त्यावर विश्वास ठेवू नका आणि ठरल्याप्रमाणे 26 डिसेंबरलाच महालक्ष्मी व्रताचे उद्यापन करा. ओम श्री महालक्ष्मी माते की जय.